राजमाता जिजाऊ जयंती, सिंदखेड राजा. राजमाता जिजाऊ स्वराज्याची जननी, त्यांची जन्मभूमी सिंदखेड राजा येथे मा जिजाऊ जन्मोत्सव सोहळा 12 जानेवारी रोजी भक्तिभावाने साजरा होणार आहे. हा सोहळा सुरक्षित व शिस्तबद्ध पार पडावा यासाठी बुलढाणा पोलीस प्रशासनातर्फे याप्रमाणे वाहतूक व पार्किंग सूचना देण्यात येत आहेत. मेहकरकडून येणाऱ्या भाविकांना सिंदखेड राजा येथे आल्यानंतर मा जिजाऊ जन्मस्थळी दर्शन घ्यावयाचे असल्यास महालक्ष्मी रेसिडेन्सी चौकमध्ये वाहन पार्क करून पायी दर्शन करून परत जिजाऊ सृष्टीकडे जावयाचे असल्यास वाहन घेऊन नागपूर डाक लाईनने वन वे मार्गाने जालना रोडवर जाऊन खदान रस्त्याने मुख्य पार्किंग स्थळी वाहन पार्क करून जिजाऊ सृष्टीमध्ये जावे. जालनाकडून येणाऱ्या भाविकांनी खदान रस्त्याने वाहन मुख्य पार्किंगमध्ये पार्क करून सृष्टीकडे जावे. ज्यांना आई जिजाऊ राजवाडा येथे दर्शन घ्यावयाचे असेल तर मुख्य पार्किंग जवळून मिनी बस सेवेचा लाभ घ्यावा. देऊळगाव राजाकडून येणाऱ्या भाविकांनी नाव्हा टी पॉइंटवरून सृष्टीकडे जावे. त्यांना मा जिजाऊ जन्मस्थळी दर्शन घेऊन जावयाचे असेल तर नाव्हा टी पॉइंटवर वाहन पार्क करून पायी राजवाड्यामध्ये दर्शन करून परत आपले वाहन घेऊन सृष्टीकडे हायवे रोडने मुख्य पार्किंगमध्ये वाहन पार्किंग करून जिजाऊ सृष्टीमध्ये जावे. समृद्धी महामार्गाचा वापर करत असाल तर जालनाकडून व मेहकरकडून दोन्हीकडील भाविक सिंदखेड राजा टोल प्लाझावर उतरून सिंदखेड राजा शहरामध्ये नाव्हा टी पॉइंटवरून हायवे रोडने जिजाऊ सृष्टीमध्ये जाऊ शकतात. दिनांक 11 जानेवारी 2026चे मध्यरात्री 12 वाजेपासून ते दिनांक 12 जानेवारी 2026च्या मध्यरात्री 12 वाजेपर्यंत मेहकर जालना राष्ट्रीय महामार्ग 753 C यावरील जड वाहतूक बंद राहील, याची जड वाहनधारकांनी नोंद घ्यावी. भाविकांनी पोलीस व स्वयंसेवकांच्या सूचनांचे पालन करावे आणि संयम राखून सहकार्य करावे. जय जिजाऊ, जय शिवराय. बुलढाणा police.